राज्याच्या बहुतांश भागात तीन दिवस पावसाने हजेरी लावल्यानंतर आज पावसाने उसंती घेतल्याची स्थिती होती. अनेक भागात ढगाळ वातावरणासह हलक्या सरी पडल्या, तर काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील होता. हवामान विभागाने पुढील चार दिवस काही भागात जोरदार पावसाचा अंदाज दिलाय, तर अनेक ठिकाणी पाऊस उसंती घेण्याची शक्यता देखील व्यक्त केली आहे. हवामान विभागाने आज कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिला. कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर आणि ठाणे जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिला, तर मध्य महाराष्ट्रातील सातारा, पुणे आणि नाशिक जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा रेड अलर्ट हवामान विभागाने दिला. कोल्हापूर, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. उद्याही कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे, मुंबई जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला, तर मध्य महाराष्ट्रातील पुणे आणि सातारा जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर कोल्हापूर आणि नाशिक जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. मध्य महाराष्ट्रातील इतर जिल्हे, खानदेश, मराठवाडा आणि विदर्भात उद्या पावसाची उघडीप राहण्याचा अंदाज आहे. बुधवारपासून मात्र विदर्भात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. बुधवार, गुरुवार आणि शुक्रवारी विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही भागात पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावरही या तीन दिवसांमध्ये काही भागात जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. मराठवाड्याच्या काही भागात गुरुवारपासून पाऊस वाढण्याची शक्यता आहे. गुरुवारी जालना, लातूर, नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर शुक्रवारी छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, लातूर, नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यातही काही भागात जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तविला आहे.